मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने भगवान काकड यांची महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते तथा सातपूर मंडळाचे धडाडीचे अध्यक्ष भगवान काकड सध्या प्रभाग क्रमांक दहामध्ये विविध विषयांवर काम करीत आहेत. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून प्रभागातील कोणतीही समस्या सोडविण्यासाठी भगवान काकड प्रयत्नशील आहेत. सध्या तरी सातपूर मंडळाचे पद भूषवून भगवान काकड हे महापालिकेची तयारी करीत आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांच्या मनात निर्माण झाला आहे. प्रभाग क्रमांक दहामधील विद्युत तारांचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न, पेव्हर ब्लॉकचा प्रश्न, गार्डन साफसफाईचा प्रश्न तसेच पिंपळगाव बहुलामधील विविध प्रश्नांबाबत भगवान काकड यांनी पाठपुरावा करून हे प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यामुळे सध्या प्रभागामध्ये भगवान काकड यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे खंदे समर्थक म्हणून भगवान काकड यांची सातपूरमध्ये ओळख आहे. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये भगवान काकड हे उमेदवार म्हणून निवडणूक लढतील आणि जिंकून येतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांना वाटत आहे. आमदार सौ सीमाताई हिरे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आणण्यासाठी भगवान काकड आणि त्यांच्या सातपूर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचे रान केले होते. त्यामुळे आमदार सौ सीमाताई हिरे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विजयी झाल्या. यामध्ये भगवान काकड यांची महत्त्वाची जबाबदारी आहे. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये भगवान काकड हे प्रभाग क्रमांक दहामधून महापालिका निवडणूक लढवतील आणि जिंकून येतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना वाटत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.